नमस्कार. महिला दिनाच्या निमित्ताने एक स्वरचित कविता सादर करत आहे. कवितेचं नाव आहे बाईपण. भातुकलीच्या खेळात ती छान रमलेली असते. भातुकलीच्या खेळात ती छान रमलेली असते. लाडक्या बाहुलीवर तिची अपार माया असते. इवलीशी चूल बोळकी जमवून ती लुटूपुटूचा संसार मांडते. इवलीशी चूल बोळकी जमवून ती लुटूपुटूचा संसार मांडते. स्वतःमधल्या बाईपणाची तिला कुठेतरी जाणीव असते. मैत्रिणींच्या घोळक्यात चिवचिव गप्पा रंगतात. मैत्रिणींच्या घोळक्यात चिवचिव गप्पा रंगतात. हळूहळू तारुण्याच्या खुणाही दिसू लागतात. 7च्या आत घरात येण्याची काळजी वजा ताकीद मिळते. 7च्या आत घरात येण्याची काळजी वजा ताकीद मिळते. बाईपणाच्या बंधनांची प्रथमच तिला जाणीव होते. अवचित तिला एक सखा भेटतो आयुष्याच्या प्रवासात. अवचित तिला एक सखा भेटतो आयुष्याच्या प्रवासात. मोठ्या विश्वासाने ती देते त्याच्या हाती आपला हात. बाईचं चारित्र्य म्हणजेच तिचं धन हो, कुजबूज तिच्या कानी येते. बाईचं चारित्र्य म्हणजेच तिचं धन हो, कुजबूज तिच्या कानी येते. बाईपणाच्या मर्यादांची तेव्हा तिला जाणीव होते. मग संसार चक्रात गुंतल्यावर तिला मुळीच नसते फुरसत. संसार चक्रात गुंतल्यावर तिला मुळीच नसते फुरसत. घर आणि नोकरी सांभाळणं म्हणजे तारेवरची कसरत. नवऱ्याचे एवढेसे घरकामही मदत म्हणून गौरवले जाते. नवऱ्याचे एवढेसे घरकामही मदत म्हणून गौरवले जाते. बाईपणाच्या अपेक्षांची आता तिला जाणीव होते. मग तिच्या उदरात एक नवा जीव लागतो वाढू. मग तिच्या उदरात एक नवा जीव लागतो वाढू. आईपणाचं तेज तिच्या तना मनावर लागतं चढू. अनंत कळा सोसून ती आई म्हणून जन्म घेते. अनंत कळा सोसून ती आई म्हणून जन्म घेते. बाईपणाच्या सोशिकतेची तिला नव्याने जाणीव होते.
लेक, पत्नी, सून, आई किती भूमिका जगत असते. लेक, पत्नी, सून, आई किती भूमिका जगत असते. अपेक्षांचे मणभर ओझे कायम शिरी बाळगत असते. सारा डोलारा सावरण्यासाठी घराचा ती खांब होते. सारा डोलारा सावरण्यासाठी घराचा ती खांब होते. बाईपणाच्या सामर्थ्याची आता तिला जाणीव होते. कोमल हळवं मन तिचं, पण प्रसंगी अगदी कणखर होतं. कोमल हळवं मन तिचं, प्रसंगी अगदी कणखर होतं. कुटुंबावरचं प्रत्येक वादळ तिच्या तेजाने शमून जातं. अनुभवाचा अनमोल ठेवा लेकी सुनांना ती देऊन जाते. अनुभवांचा अनमोल ठेवा लेकी सुनांना ती देऊन जाते. बाईपणाच्या पूर्णत्वाची जाणीव आत आत झिरपत जाते. बाईपणाच्या पूर्णत्वाची जाणीव आत आत झिरपत जाते. धन्यवाद.